आम्हाला फुलाची पाकळी दिली, शेतकऱ्याचं भलं केलं, तर हे शेतकरी तुमचं कवच म्हणून उभा राहतील, नाही तर तुम्हाला सौख्य गोळा करून सोडल्याशिवाय राहणार नाहीत. एवढीच या ठिकाणी मी व्यक्त होतो आणि थांबतो. जय हिंद. शेतकरी एकजुटीचा विजय असो.
यानंतर कॉम्रेड मोहन जाधव आपल्याला संबोधित करतील.
या ठिकाणी जमलेल्या सर्व शेतकरी बांधवांनो आणि शेतकऱ्यांचं प्रतिनिधित्व करणारे माझे सर्व सहकारी युवक मित्र, आता या आपल्या समोर सर्व वक्त्यांची या ठिकाणी भाषणं झालेली आहेत. मी तेच ते मुद्दे या कारण की आपल्याला माहित आहे की इथल्या तरुणांना माहित आहे की आपल्या शेतकरी बापाचं कशा पद्धतीने हे कारखानदार शोषण करताय. आपली आजची मुख्य मागणी जी आहे की ऊसाचा भाव त्यांनी वाढून दिला पाहिजे, या मागणीसाठी या ठिकाणी बसलेलो आहे. युवा शेतकरी संघर्ष समितीने आपल्याला सांगितलेलं आहे की आपल्याला आंदोलन हे तीव्र करायचं आहे. जोपर्यंत आपली मागणी मान्य होत नाही तोपर्यंत ही ठिकाणाहून कुणी हलायचं नाहीये. चाहे आपल्याला जेलमध्ये टाकतील, शहीद भगतसिंग सारखं छाताडावर गोळ्या घालतील, तरी गोळ्या झेलण्याची तयारी आपल्या सर्व तरुणांची असली पाहिजे मित्रांनो. तोपर्यंत आपलं आंदोलन यशस्वी होणार नाहीये. आता आपली एक जबाबदारी बनते की आपली मागणी आपल्या पदरात पाडून घेण्यासाठी या ठिकाणावर कुणी शेतकरी हलणार नाही याची खबरदारी घ्यायची आहे. गावाकडे सगळे फोन करा की गावातून येताना आपला जेवणाचा डब्बा, भाकरी, जे बेकार सजनी काय असेल, पिठलं भाकर असेल, हे इकडे घेऊन या म्हणा. आपल्याला बांधण्यासाठी शहर असेल, हे सगळं घेऊन या म्हणा. कारण की 4च्या नंतर 5च्या नंतर आपल्याला दुसरी जी यंत्रणा आहे ती आपल्याला या ठिकाणी आणावं लागणार आहे. सर्व गावातले शेतकरी या ठिकाणी बोलावं लागणार आहे, तर आपलं आंदोलन यशस्वी होणार आहे मित्रांनो. तोपर्यंत या ठिकाणावर कुणी हलायचं नाही. आपण सगळ्यांनी मोठमोठ्या घोषणा केलेल्या आहेत. खरी आपली परीक्षा आता आहे, इथून पुढे सुरू होणार आहे. हे काही साधा सुद्धा निर्णय नाहीये मित्रांनो. आता जर आपल्या जर अविश्वास आणि कोणी जर शेतकरी गेला तर पुन्हा या आंदोलनाला शेतकरी येणार नाही. म्हणून सर्वांना विनंती आहे, वर्षानुवर्ष आपल्याला या ठिकाणी आपले काटामारीमध्ये असेल, भावामध्ये असेल, आपलं सगळं नुकसान होत आहे, शेतकरी उद्ध्वस्त होत आहे. एकीकडे शेतकऱ्याला निसर्गानं मारलेलं आहे, दुसरीकडे हे कारखानदार मारत आहे. म्हणून सगळ्यांना हात जोडून विनंती आहे की जोपर्यंत आंदोलन संपत नाही तोपर्यंत एकाही शेतकऱ्यांनी हलायचं नाही. दुसरीकडे सर्वांनी गावाकडून तरुण युवकांना विनंती आहे की गावाकडून आपले जे काही बांधव आहेत त्यांना बोलून घ्यायचं आहे, सगळं साहित्य घेऊन या ठिकाणी यायचं आहे. आजचा मुक्काम याच ठिकाणी होणार आहे. चाहे पोलिसांनी आपल्याला अटक जरी केली आणि काही जेलमध्ये टाकलं तरी जेलमध्ये जाण्याची तयारी आपल्या तरुणांना ठेवली पाहिजे. एवढं मी या ठिकाणी बोलतो. धन्यवाद. इन्कलाब जिंदाबाद.
या. त्यानंतर संकेत लंगडे बोलतील.